भंडाऱ्यात करडी पोलिसांची दबंग कामगिरी, 10,66,000चा मुद्देमाल जप्त. करडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध मोहफुल दारूची तस्करी उघडकीस आणली आहे. या कारवाईत 630 लिटर अवैध दारू व रेनॉल्ट कंपनीची कारसह एकूण 10,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत व त्यांचा स्टाफ रात्री 9 वाजेच्या सुमारास देवाडा तिरोडा मार्गावर पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली. एका रेनॉल्ट कार क्रमांक MH 36 AG 9039 मधून तिरोडा येथून माडगीकडे अवैध दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी नर्सिंग टोला फाट्याजवळ नाकाबंदी केली. तपासणी दरम्यान कारमधून 9 प्लास्टिकच्या बोऱ्यांमध्ये भरलेली 630 लिटर मोहफुलाची दारू किंमत सुमारे 1,26,000 रुपये पोलिसांना मिळून आली. वाहन चालक दिलीप प्रकाश गायधने, वय 25 वर्ष, राहणार कुशारी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा याने चौकशीत सांगितले की ही दारू तिरोडा येथून रामू नावाच्या व्यक्तीकडून आणली असून गाडी व दारू प्रफुल्ल परसराम बावणे, वय 35 वर्ष, राहणार कुशारी, तालुका मोहाडी यांच्या मालकीची आहे. त्यांच्या सांगण्यावरून वाहतूक सुरू असल्याचं उघड झाले. पोलिसांनी एकूण 10,66,000 रुपयांचा मुद्देमाल, दारू व कार जप्त करून चालक दिलीप गायधने, प्रफुल्ल बावणे व रामू यांच्याविरुद्ध कलम 65 महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत यांनी रुजू झालेल्या अवघ्या 6 महिन्यात 7 ते 8 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हेगारी धंद्यांना मोठा आळा घातला आहे. करडी पोलिसांच्या या कारवाईचं स्थानिक ग्रामस्थांनी कौतुक केलं असून हद्दीतील अवैध धंद्यांना यामुळे मोठा धक्का बसला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत, PSI Dongre, police शिपाई अरुण काळसर्पे, निखिल कोचे व सैनिक निंबार्ते यांनी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, भंडारा.